येऊ का चंपाबाई?
हा या ना. आला बाई घर मालक.
दार उघडं राहू देऊ का?
हम्म, करा बंद.
बंद करू ना?
बंद करा.
ते बाहेर कुत्रं आहे ना.
काही नाही, तुमचंच घर आहे, तुम्ही कधी या.
कुत हो, कुत्र्याचं बोलतोय मी.
कुत्र्याचं का
कुत्रं मध्ये कुत्रं घरात शिरेल म्हणून म्हटलं दार लावू का?
नाही येत ते कुत्रं, बाहेरच राहतं.
येत नाही का?
नाही,
पण दरवाजा लावला गेला.
जाऊ द्या, काय नाही होत त्याला, ते बाहेरच राहतं, कोण येतं कोण जातं पाहायला.
हो ना, मी तर ओळखीचा झालो ना त्याच्या.
हम्म. हा, कसं काय येणं केलं?
आलो जेवण करायला.
स्वयंपाक झाला नाही?
चहा वगैरे करा.
चहा करू का?
अहो बसा, काय चालवलंय तुम्ही? हा, अहो मग भाडं केव्हा देणार तुम्ही?
देतो ना, थोडं पैशाची कटकट चालू आहे घरात,
अहो सहा महिने झाले ना.
थोडं थांबा, देऊ आम्ही हळूहळू. काय पळून चाललं काय कुठं?
अहो मला आता आहे ना नकोच आहे तुम्ही बरं का.
असं कुठं म्हणताय, आम्ही कुठं जाणार आहे?
अहो तुम्ही कुठेही जा, मला सांगू नका, नाही तुम्ही सामान बाहेर फेकून देईल.
नाही नाही, असं नका करू, माझा नवरा घरी नाही, भाडं म्हणजे पाहिलाच गेले ते. तुमचं भाडं द्यायचंय ना पैसे.
काय पाहिलं की? अहो तुमच्याकडे पैसे येणारच नाही.
असं कुठं म्हणताय तुम्ही?
अहो दर महिन्याला मी येतो ना, तुमचा नवरा बाहेर जातो कुठेतरी पैसे शोधायला.
मग ते दिले नाही ना कामवाल्याने, कंपनीत कामाला आहे.
अहो मग दर महिन्याला देत नाही का तो?
देतो पण तेवढं खर्च.
हो मला आहे ना तुम्ही कारण सांगू नका, माझं डोकं आहे ना खराब झालेले.
घराला भाडं किती तुमच्या, त्याच्यात पाणी वेळेवर येत नाही, कचऱ्यावाला नाही इथं.
अहो मग घेण्यापूर्वी विचार करायचा.
आम्हाला काय माहिती एवढा कटकटा मालक आहे.
कटकट करू राहिलो का? सहा महिने दम काढला ना.
थोडं हळू बोला ना, लोक ऐकतात ना आजूबाजू.
नाही ना, हळू बोलायला आलो का मी? मला आता आता पैसे द्या, नाही तर घर खाली करा.
थोडं एखादा महिना थांबा, मी सगळे देऊन टाकल.
नाही नाही, मला विश्वास राहिलेला नाही.
थोडी अडचण आहे हो, थांब
नाही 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 नाही,
बसा तुम्ही, चहा पाणी घ्या, चहा पाणी देते मी,
मला चहा चालतच नाही. तुम्ही बसा, चहा बी आहे ना हे गोष्टी सोडून द्या, गोड बोलून काढायचं काम नका करू. मी काही चहा पियत नाही का घरी?
जेवण करून जा.
नाही ना, जेवण तर अजिबात नको. जेवण केलं का मग म्हणाल दोन वर्षांनी भाडं देतो म्हणजे झालं.
नाही नाही, भाडं देणार आहे आम्ही, थोडं अर्ध अर्ध करून देईल. असं नाही काय ते आले का तीन हजार आत्ता देईल आणि पुढच्या महिन्यात.
हा नाही नाही मिळणार नाही, मला माहिती आहे. मला आता आहे ना स्पष्ट सांगा, खरं सांगून टाका काय काय नाही.
खरं सांगायचं ना, काम नाही माझ्या नवऱ्याला, घरातले कटकट चालू, घरात येऊन बघा किराणा सुद्धा नाही.
हा तुमच्याने भाडं दिलं जाणार नाही हे मला कळून चुकलेलं आहे.
देऊ आम्ही भाडं.
नाही
काय कटकट करताय?
मला सांगा काय करायचं सांगा आता.
थोडा दिवस थांबा, मी स्वतःहून भाडं आलं का तुम्हाला पैसे आले का लगेच देऊन टाकल.
आणि नाही आले तर काय करायचं? नाही आले तर सांगून द्या काय करायचं ते.
नाही तर मग आहे ना मी सामान बाहेर फेकतो.
नाही नाही, सामान नका बाहेर फेकू, ऐकत जा थोडंसं.
हा
चार चौकांची बाई अशी टापटप दिसती ना, असं आले काहीचे.
मग आता काय करायचं तुम्ही सांगा, शेवटचं सांगा, मी तुमचं ऐकून घेतो आणि जातो शांतपणे घरी जातो.
एक काम करा, तुम्हाला चालेल का ते?
हा काय
पण उगाच तुम्ही का वळशाल.
खवळेल? कशाला खवळेल?
तुमची बायको घरी, तुमची तिची रोज कटकट होती होती ना, आमची रोज कटकट होती.
हा हा घरी. हा ते बरं हो ते
कशाहून होती? आमची पैशाहून होती, तुमची काही गोष्टीहून होती.
हा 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 हा
मग त्या गोष्टी मी तुम्हाला देते ना. कसं माहिती का, आता समजा तुमची बायको तुम्हाला त्या गोष्टी देत नाही, ते मी तुम्हाला देईल गपचीप.
हा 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 तुम्हाला कसं काय माहीत पडलं?
सांगा त्या बाया, बाई तुझं मालक असं आहे, तुझं मालक असं चालतं.
हा
बायांचं कसं राहतं,
हा हा
थोडा विचार करा.
म्हणजे समजा तुमच्याकडे भाडं नाही आलं तर तुम्ही माझ्याकडे याल असं ना,
हा हा,
म्हणजे माझं टेन्शन कमी करायला असं.
तुमचं टेन्शन कमी, माझं टेन्शन कमी, तुम्हाला भाड्याचं टेन्शन नाही, मला तुमचं हे नाही. म्हणजे काही गोष्टी मी तुम्हाला देईल, तुम्ही भाडं मागायला येणार नाही दहावेळेस, तुम्हाला असे घरी भेटत नाही.
हा ते बरोबर आहे बा.
और भारी आयडिया काढली ना मी,
हा ये चालेल बरं का. मग तुम्ही आता सहा महिने घाल दम मारला तेव्हा सांगायचं ना.
लक्षात नाही आलं तेव्हा. हे बाया चर्चा करत होते, हे तुमचा मालक लय आगावे असं तसं, त्याची बायको घरी लय कटकट करते म्हणे.
हा हा
तेव्हा त्या गोष्टी गोष्ट पण मग डायरेक्ट तुम्हाला कसं काय बोलू, कोणता मालक कसा, कोणता माणूस कसा.
हं. हा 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 बरोबर.
शेवट तुम्ही मालक आहे, मी भाडेकरी आहे, मग थोडा हेच येतं ना बोलण्यात.
हा बरोबर बरोबर.
तुम्ही परत बोलले असते बाई तुला काय गरज पडली आमच्या घरातले याचं, म्हणून थोडे थांबले.
हा नाही नाही बरोबर आहे, चालतंय ये बरं का. तुम्ही काय भाडं देऊ नका, तुमचा नवरा काय भाडं देऊ शकत नाही.
हा हा
हा मी तुम्हाला भाडं सोडून देतोय, फक्त तुम्ही मला काही वेळ तुमचा देत जा.
हा हा चालेल. पहा बरं झालं ना, म्हणजे रोज तुमची कटकट नाही, माझीही कटकट नाही, लोक ऐकणार नाही,
हा चालेल. हा हा पानगडीच संपून टाकू आपण.
टेन्शनच राहिलं नाही.
मग कधी सुरुवात करायची?
सुरुवात आता करू, पण मग मी भाडं देणार नाही हं सहा महिन्याचं
हा ते आता कट करायचं.
कट करायचं. मग आता एवढं गोष्ट देणार आहे मी तुम्हाला.
हा ते विसरून जाऊ ना.
हा पण घरी सांगू नका.
हा घरी सांगायचं. अश
नाही, माझ माझ्या नवऱ्याला नका कळून देऊ.
अशा गोष्टी घरी सांगायच्या राहत्या का?
म्हणजे तो विचारा तुम्हाला बाई भाडं घ्यायला नाही आला मालक काय, त्या निमित्तानं तुम्ही या.
<laughs> मी माझ्या बायकोला म्हणाल भाडं घेऊन आलो, माझ्याकडे पैसे आहेत.
हा
मग तिला मी आज सांगेल हे पाय भाडं घेऊन आलो, त्या बाईने भाडं दिलं, माझ्याकडे लय पैसे राहतात.
हा चालेल. हा का,
तिला सांगून दिल भाडं वसूल झालं.
थोडे मला देत जा ना.
म्हणजे आता भाडं बी सोडायचं आणि हे बी देत जायचं.
मग आता मग आता आपल्याला त्या गोष्टी करायच्या आहे.
हा हा ते झालं, पण हे भाड्याचं तर पहिले वसूल करू दे मला. हा सहा महिन्यात भाडं थकेलं ना.
हा
हा चालेल मग हा? करा सुरुवात.
करू चला आता लगेच का?
मग आता सुरुवात केलेली पाहिजे ना.
चला मग, पण लवकर थोडं आवरा बरं का.
हा काय तर सुरुवात झाली. हा का
जायचं पण नवरा येणार आहे माझं, थोडं पटकन आवरा का नंतरच जात्या.
हा आईला मूड चांगला आला होता.
चला मग जाऊनच येऊ, पण पाच मिनिटात आवरा
हा पाच मिनिटात आवरायचं,
वरच्यावर थोडंसं.
दार लावेल तर चला.
चला नंतर जाऊ जाऊ परत कधी.
हा आता आले. हा बापरे लय मजा आली.
आले ना
हो हो आता टेन्शनच नाही राहिलं.
पा बरं, तुमचं टेन्शन गेलं माझं गेलं ते भाड्याचं.
हळूहळू आहे ना ही रूम तुमच्याच नावावर करून दिली मी.
हा का खरंच का?
<laughs>
बरं झालं बोलले तुम्ही,
हा मला घरात काही सुख नाही, मग आता तुमच्याकडून भेटायला लागल्यावर काय करू मी?
बरं झालं घर मानावर केलं. तुम्ही कधी येसाल?
हा हा बरं.
ऐका ना, थोडे पैसे द्या ना मला खर्चायला.
हा हा का खूपच अडचण आहे का?
घर किराणा काहीच नाही आता, किराणा घेऊन येते ना मग.
बापरे.
मनावर नशिबात घातला कमवत नाही माहिती आहे का.
हा ना हजार रुपये देऊ का?
द्या
हजारमध्ये होईल का?
होईल.
चालेल मग येऊ मग.
हा या, हा चला या परत येताना फक्त मला एक फोन करत जा.
हा चला. हा हा फोन कर.
अरे लक्ष्मी लक्ष्मी, बरं झालं डोक्यात आयडिया सुचली काहीतरी. काय मालकाला गंडावलंय आता टेन्शनच नाही. तर मला कधी येईल कधी पैसे घ्यायचे दोन टायमाचे, जाय बाबा घरी. असाही नवरा कमवत नाही, किती टेन्शनच्या टेन्शन नुसतं मागं. चला भेटले आजचे पैसे. आता किराणा मी पाचशेचाच किराणा आणते तात्पुरता, पाचशे तसेच ठेवते, घेऊन येते किराणाच, थोडं उधार ठेवून देते.